मैदानावर उपोषणाला बसलाय कोण देशमुख का कोणतरी, हा बसलाय ना? पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? अवघडच झालं. बरं, पाणी प्यायला मिळेना, त्याच्यामुळे लघवी पण होईना.
जे म्हणालास की त्यांच्याकडचा जो दुष्काळ आहे, जो आपल्याकडचा दुष्काळ आहे, जो अठ्ठावन्न किंवा सत्तावन्न वर्ष चालला, पण आपल्याकडे राज्यकर्ते जे आहेत ते दुष्काळाबद्दल बोलताना कोणत्याही भाषेत बोलायला लागलेत.
आरती मुंडी नीचे कर.
एक संवेदनशील कलावंत आणि एक संवेदनशील माणूस म्हणून या त्यांच्या
तेरे तो जूम ही नहीं होगा ना.
नाही, मला मला एक प्रामाणिकपणे आत्ता इथे आहातच तर तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळी एक नाठाळ नाना म्हणून मी वैयक्तिक आमचं आम्ही एकत्र असतो त्यावेळी आणि आम्ही तिथे बोलतो ते, आणि मी ज्यावेळी हे सगळे असतात त्यावेळी तुम्ही माझ्याकडे एक नट म्हणून, एक काहीतरी जबाबदार नट म्हणून काहीतरी अपेक्षा असतात, त्यावेळी मी तुमच्यासमोर बोलतो तो, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो.
वक्तव्यावर तुला काय वाटतं?
वैयक्तिकरित्या आम्ही जे बोलतो ते आमच्यात असतं. तिथे जर तू कॅमेरा लावलास आणि जर बोललास की नाना हे असं कसं बोललं, तर ते आम्ही बोललो होतो. पण इथे बोलत असताना मी ते पाळायचे असतात नियम, आणि जर तसे कोणी पाळत नसेल तर त्याचं त्यांना प्रायश्चित्त बाकीची मंडळीच देत राहणार आहेत. त्यामुळे त्याला सरते शेवटी चांगलं काय वाईट काय हे तुला मला कळत असतं रे. म्हणजे तू हा प्रश्न विचारतोयस अजितवरनं, मला माहिती आहे. पण अजितचं चुकलं होतं, अजितने त्याची माफी मागितली, पण हे चुकलं हे त्याच्या बोलल्यानंतरच त्याच्या लक्षात आलं असेल. पण काय असतं, प्रत्येकाचे काहीतरी छान स्ट्रॉंग पॉईंट्स असतात. तर अजितनी बोलणं, भाषण करणं हा त्याचा स्ट्रॉंग पॉईंट नाही, त्याचं कदाचित काम करणं असेल. तर आपण ज्या जो आपला स्ट्रॉंग पॉईंट आहे तिथे आपण आपल्याला प्रूव्ह करावं, बाकीच्या गोष्टी नाही. आपण अनवधानानं काही वेळ बोलून जातो, तसं करू नये. आणि निश्चितपणे शब्द हे तुम्हाला फार विचित्र कुठल्या कुठे नेऊन ठेवतील, वर नेतील, खाली नेतील, कुठेही नेतील. आणि ही आपली जबाबदार म्हणजे सामाजिक तुम्ही हे झाल्यानंतर म्हणजे काय पद्मश्री मिळाल्यानंतर मला तर भीतीच वाटायला लागली. मी काय बोलतो, कुठे बोलतो, कसं उभं राहायचं, आता इथे उभं राहायचं का नाही चालणार, कोणीतरी पटकन फोटो काढेल, असं उभं राहून कसं करत चालेल, असं मला सतत वाटतं. कारण त्याच्याबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्या फार महत्त्वाच्या आहेत. पद्मश्री मिळणं हे एक म्हणजे कठीण आहे, पण ते सोपं आहे म्हणेन, पण ती टिकवणं हे फार कठीण आहे. कारण ती परत घेतली तर त्याच्यासारखा अपमान नाही आहे. त्यामुळे हे सगळं तुम्हाला सांभाळायला पाहिजे. फार महत्त्वाचा शस्त्र आहे रे.